ते मॅसेजेस सिरमवरनं आलेले आहेत, तर नेमकं सिरम का लावावं आणि कोणतं लावावं यावरचं आजचं सेशन घेऊन आलेली आहे. खरं तर सिरम हा विषय खूप मोठा आहे, ज्याच्यामध्ये मला तुम्हाला 2 ते 3 सेशन द्यावे लागतील, ज्याच्यामध्ये मी आज काही बेसिक सिरमबद्दल तुम्हाला माहिती देते आणि आणखीन पुढच्या सिरमबद्दल पण माहिती घ्यायला आमच्या ह्या पेजला नक्की फॉलो करा. म्हणजे पिगमिटेशन्स घालविण्यासाठीचे सिरम कोणते असतात, तर डार्क सर्कल घालवण्यासाठीचे सिरम कोणते, पिंपल घालवायचे सिरम कोणते, या सगळ्यांची माहिती मी तुम्हाला देणार आहे. आज आपण बेसिक सिरम बघूया आणि बेसिक सिरममध्ये येत असते ते म्हणजे व्हिटॅमिन सी सिरम. मी व्हिटॅमिन सी सिरमबद्दल तुम्हाला सगळ्यांना अगदी सोप्या भाषेत सांगेल. तर व्हिटॅमिन सी सिरम हे जे आहे तर हे रंग उजळविण्यासाठी आणि तुमच्या चेहऱ्यावर जे पण काही डाग असतात ना, ते डाग कमी करण्यासाठी असते. म्हणजे पिगमिटेशनवर कॉजिक ॲसिड हे सिरम लागतेच, पण पिगमिटेशनला कॉजिक ॲसिडसोबत तुम्हाला व्हिटॅमिन सीचा पण अप्लाय करणं खूप गरजेचं असतो. नेहमी प्रश्न हा असतो महिलांचा की व्हिटॅमिन सीचं सिरम जे आहे किंवा कोणतं पण सिरम आहे, हे सिरम नेमकं लावायचं केव्हा? माझं अगदी सोप्या शब्दात तुम्हाला साधं उत्तर देणं आहे की रात्री झोपतानाच सिरम लावायला पाहिजे आणि कोणतंही सिरम हे आठवड्यातून फक्त 2 ते 3 दिवसच लावावं, पूर्ण आठवडाभर सिरम चेहऱ्याला लावू नये. सिरम हे एक ॲसिड असतं आणि जे की रोज तुमच्या चेहऱ्यासाठी नाही लावायचं. तुम्हाला आठवड्यातून 2 ते 3 दिवस जेव्हा तुम्ही ते लावाल तेव्हा तुम्हाला त्याचा रिझल्ट जो आहे तो अगदी छान मिळेल. सिरम व्हिटॅमिन सी सिरमबद्दल सांगेल. व्हिटॅमिन सी सिरमचे अगदी सोपे ब्रँड नका निवडू. म्हणजे आता महिला काय करतात, भरपूर वेळेस मी असं बघितलेलं आहे, गार्नियर सिरमची ॲड येत आहे, चला लोटसच्या सिरमची ॲड येत आहे. तुम्हाला सिरमच्या बऱ्या प्रत्येक सिरम वेगळ्या वेगळ्या कंपन्यांमध्ये छान बनलं आहे. म्हणजे सॅलिसिलिक ॲसिडचं सिरम जे आहे हे प्लममध्ये छान बनलं आहे, तर AHBH हे जे सिरम आहे हे पिलग्रीममध्ये छान बनलं आहे. तसंच व्हिटॅमिन सी सिरम जे आहे हे नेचर वाईबमध्ये खूप जास्त छान बनलं आहे आणि जस्ट हर्बमध्ये जास्त छान बनलेलं आहे. व्हिटॅमिन सी सिरमचे फायदे काय आहे? एक मेन म्हणजे तुमच्या रंगाला गोरं बनवते. हो, खरंच सांगते की तुम्हाला जर का तुमचा रंग अगदी टॅनिंग वाटतोय किंवा तुम्हाला तुमचा रंग खूप जास्त डल वाटतोय, टॅनिंग खूप जास्त वाटत असेल तर तुम्हाला व्हिटॅमिन सी सिरम आठवड्यातून 2 ते 3 वेळेस अप्लाय करायचे. रात्री झोपताना चेहरा पूर्णपणे वॉश करून ड्राय करून मग तुम्हाला सिरम लावायचे. सिरम लावण्याची योग्य पद्धत काय असते, तर सर्वात पहिले तुम्ही तुमचा चेहरा स्वच्छ धुवायचा, वळवायचा आणि मग तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर सिरम लावायचं आणि ते रात्रीच लावायचं. म्हणजे तुम्ही उन्हाच्या संपर्कात नाही यायचे सिरम लावल्यानंतर. ओके. आणि व्हिटॅमिन सी सिरम जे आहे तर ते तुम्हाला गोरं बनवतच आहे, पण जर तुमच्या चेहऱ्यावर कुठे डाग असतील, म्हणजे पिंपलचे डाग किंवा पिगमिटेशन्सचे डाग वगैरे असतील, तर त्या डागांना लाईट करण्याचं काम, म्हणजे ते डाग थोडे थोडे फेंट करण्याचं जे काम आहे तर ते व्हिटॅमिन सी सिरम करत असते. व्हिटॅमिन सीच्या बऱ्याच अशा क्रीम पण अवेलेबल आहे.
पण व्हिटॅमिन सीच्या क्रीम ज्या आहे तर त्या क्रीम जास्त इफेक्ट देत नाही आहे, म्हणून मी व्हिटॅमिन सीचं सिरम सांगते. नियम अगदी सोपा आहे, रात्री लावायचं आहे, दिवसा ते सिरम लावायचं नाही आहे आणि आठवड्यातून 2 ते 3 दिवस लावायचे. 2 ते 3 कंपन्या तुम्हाला खूप चांगल्यातल्या मी व्हिटॅमिन सी सिरमच्या सांगू शकते. 2 माझ्या सर्वात जास्त फेवरेट लिस्टमध्ये आहे आणि तिसरी पण एक छान आहे. 2 अगदी स्वस्तातलं जर सांगायला गेलं तर नेचर वाईबची आहे, जी खूपच छान आहे, अगदी सुंदर आहे आणि 70 ते 80 रुपयात छोटासा ट्रायल पॅक तुम्हाला मिळून जातो. जर तुम्हाला ट्रायल पॅकमधले प्रोडक्ट्स मागवता येत नसतील तर प्लीज मला 7755925370 या नंबरवर मेसेज करा. छोटे ट्रायल पॅक मिळतात की म्हणजे ते तुम्ही पहिले ट्रायलमधले 70-80 रुपयाचे पॅक घ्यायचे, ते लावून बघायचे आणि जर ते तुम्हाला सूट झालं तर तुम्ही मोठेही मागवू शकतात. ओके, सो सगळ्या क्रीममधले ट्रायल पॅक्स मिळत असतात, फक्त ते तुम्हाला घेता आले पाहिजे आणि नसतील घेता येत तर नक्की मला मेसेज करा. ओके, एक आहे नेचर वाईबचं, दुसरं आहे जस्ट हर्ब कंपनीचं आणि तिसरं आहे मिनिमलिस्ट कंपनीचं. अप्रतिम आहे मिनिमलिस्टचं, पण मिनिमलिस्टचं ट्रायल पॅकमध्ये मिळत नाही आणि मिनिमलिस्टचं मोठं मिळते आणि हार्डली ते 400-500 रुपयाचं येते, बट 100% रिझल्ट असतो, खूप चांगला असतो, फार्मसी प्रोडक्ट आहे. तर तुम्हाला सेशन कसं वाटलं आहे मला नक्की सांगा. उद्या मी तुम्हाला वांगांवर कोणतं सिरम लावायला हवं आणि ब्लॅक हेड्सवर कोणतं सिरम लावायला हवं त्याची माहिती घेऊन येणार आहे. उद्याचं सेशन अटेंड करण्यासाठी आमच्या या पेजला नक्की आणि नक्की फॉलो करा. आणि रोज दुपारी 3 वाजता फ्री लाईव्ह सेशन्स असतात. आजच्या फ्री लाईव्ह सेशनचा विषय आहे की तुमची पण मान खूप काळी पडली आहे का, तुमचेही हात खूप काळे पडलेले आहे का. जर तुमची मान आणि हात काळे पडलेले असतील तर तुम्ही त्याच्यावर घरगुती उपाय आणि प्रोडक्ट्स काय काय वापरू शकतात, मार्केटमध्ये कुठले कुठले प्रोडक्ट्स आहेत की जे तुम्ही वापरून तुमची मान काळी पडलेली, टॅनिंग झालेली अगदी क्लिअर होईल. यावरचं आजचं दुपारचं 3 वाजेचं सेशन आहे. 3 वाजेचं सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. Thank you.